शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदींमध्ये झालेल्या चुकीच्या नोंदीमुळे शेतकरी अक्षरशः हैराण झाले आहे. अमरावती जिल्ह्यातील या गंभीर प्रकरणावर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन दिले आहे. यामध्ये शेतकरी संघटनेचे नितीन राऊत यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमुना आठ मधील चुकीच्या नोंदीवर चौकशी होऊनही अद्याप ठोस कारवाई झाली नसल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहेत.
अमरावती जिल्हा परिषदेच्या ग्रामीण क्षेत्रातील अनेक शेतकऱ्यांच्या नमुना आठ नोंदीमध्ये गंभीर चुका झाल्याचं समोर आलं आहे. ग्रामपंचायत नानोरी अंतर्गत नमुना आठ मालमत्तेमध्ये अवैध नोंदी झाल्याची तक्रार निलेश उर्फ सोनू राऊत यांनी केली होती. या प्रकरणात दोन हजार बारा मध्ये केवळ स्टॅम्प पेपरवर फेरफार करण्यात आल्याचं चौकशीत उघड झालं. मात्र नोंदणीकृत दस्तऐवजाशिवाय झालेल्या नोंदी नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ नुसार अवैध ठरत असून संबंधित तत्कालीन व विद्यमान सचिवांविरोधात कारवाईचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. तरीसुद्धा आतापर्यंत कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे शेतकरी संघटनेचे नितीन राऊत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत पालकमंत्री बावनकुळे यांना थेट निवेदन सादर केले. जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी बारा वाजल्यापासून शेतकरी जमले होते. मात्र नियोजन समितीची बैठक सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालल्यामुळे शेतकऱ्यांचा रोष अधिक वाढला. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार चुकीच्या नोंदीमुळे त्यांना जमिनीच्या हक्कपत्रांपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे तत्काळ कारवाई करून नमुना आठची सत्यप्रत शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी करण्यात आली.
शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदींमध्ये झालेल्या या गंभीर चुकांमुळे प्रशासनाच्या कामकाजावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. शेतकऱ्यांना न्याय मिळणार का आणि अवैध नोंदी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.